दलाई लामा तिबेटी बौद्ध धर्माचे सर्वात मोठे धर्मगुरू. सध्या तेन्झिन ग्यात्सो हे या पदावरती आहेत. ते बौद्ध धर्माचे 14वे दलाई लामा आहेत. ते 1940 पासून या पदावरती आहेत. 1960च्या दशकात चीननं तिबेटवरती ताबा मिळवल्यापासून दलाई लामा हे भारतातच आश्रयाला आहेत. त्यांना मानणारा मोठा वर्ग भारतासह जगभरात आहे. पण सध्या दलाई लामा चर्चेत आलेत ते एपस्टीन फाईल्समधल्या त्यांच्या उल्लेखामुळे. दलाई लामा यांचे अमेरिकेतला कुख्यात गुन्हेगार जेफ्री एपस्टीन याच्याशी संबंध होते. ते एपस्टीनला भेटले सुद्धा होते, असे धक्कादायक दावे केले जात आहेत. याशिवाय अलीकडेच नव्यानं रिलीज झालेल्या एपस्टीन फाईल्समध्ये दलाई लामा यांचं नाव तब्बल 169 वेळा असल्याचं समोर आलंय. यावरूनही वेगवेगळे दावे केले जात आहेत. हा सगळा विषय नेमका आहे काय? दलाई लामा यांच्याबाबत काय दावे केले जात आहेत? त्यांचं नाव एपस्टीन फाईल्समध्ये कशामुळे आलं? दलाई लामा यांचे जेफ्री एपस्टीनशी संबंध होते का? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात Epstein files transparency act sign केला होता. तेव्हापासून जेफ्री एपस्टीन याच्याशी संबंधित माहिती टप्प्याटप्प्याने रिलीज केली जाते. अलीकडेच 30 जानेवारीला अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं एपस्टीनशी संबंधित तब्बल 30 लाख पानांचे डॉक्युमेंट्स रिलीज केले. यामध्ये 2000 व्हिडिओ आणि 1,80,000पेक्षा जास्त फोटोजचा समावेश आहे. या नव्या डॉक्युमेंट्समध्ये Elon Musk, Bill Clinton, Donald Trump, Bill Gates अशा अनेक प्रसिद्ध व्यक्तींचा उल्लेख आहे. त्यासोबतच यामध्ये पहिल्यांदाच दलाई लामा यांच्या नावाचाही उल्लेख करण्यात आला. नव्यानं रिलीज झालेल्या एपस्टीन फाईल्समध्ये दलाई लामा यांचं नाव 169 वेळा नमूद करण्यात आले. चीनी मीडिया CGTNच्या रिपोर्टनुसार दलाई लामा यांचं नाव जेफ्री एपस्टीनच्या अनेक वैयक्तिक ईमेल्समध्ये. जेफ्री एपस्टीनला 21 ऑक्टोबर 2012ला एका अज्ञात व्यक्तीकडून ईमेल आला होता. त्या व्यक्तीनं ईमेलमध्ये म्हटलं होतं की तिला दलाई लामा ज्या बेटावरती येत आहेत त्या बेटावरच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. यावर एपस्टीननं त्या व्यक्तीला कार्यक्रमाला जा असं उत्तर दिलं होतं. या ईमेलमध्ये ज्या बेटाचा उल्लेख आहे ते कॅरेबियन समुद्रातलं लिटल सेंट जेम्स नावाचं बेट असू शकतं. या बेटाला Epstein Island असंही म्हणतात. हे बेट जेफ्री एपस्टीनच्या मालकीचं होतं, ज्याचा वापर तो मुलींच्या तस्करीसाठी करायचा. जेफ्री एपस्टीननं स्वतः पाठवलेल्या अनेक ईमेल्समध्येही दलाई लामा यांच्या नावाचा उल्लेख आहे. एका ईमेलमध्ये एपस्टीनने म्हटलंय की तो दलाई लामा यांचं मन डिनरसाठी वळवण्याचा प्रयत्न करतोय. युरोपियन मीडिया आउटलेट नेक्स्टा टीव्हीनं दावा केलाय की दलाई लामा यांच्या एखाद्या अनुयायानं जेफ्री एपस्टीनची भेट घेतलेली असू शकते. 10 मे 2015ला एपस्टीनला एक ईमेल आला होता. त्यात तेन्झिन नावाच्या एका व्यक्तीला भेटण्याचा उल्लेख आहे. ईमेलमध्ये म्हटलंय की तेन्झिन हा एक विद्यार्थी आहे. तेन्झिन दलाई लामा केंद्र चालवतो आणि सध्या मीडिया लॅबमध्ये डायरेक्टर फेलो आहे. तो आपल्याला दलाई लामांची भेट घडवून देऊ शकतो असं एपस्टीनला पाठवलेल्या ईमेलमध्ये म्हटलंय.
तसं पाहिलं तर दलाई लामा यांचे जेफ्री एपस्टीनशी संबंध होते हा दावा काही पहिल्यांदा करण्यात आलेला नाहीये. जरी आता रिलीज झालेल्या एपस्टीन फाईल्समध्ये दलाई लामा यांचं नाव पहिल्यांदाच आलं असलं तरी गेल्या वर्षी एका पॉडकास्टमध्ये एका पत्रकारानं या दोघांच्या संबंधांबाबत अनेक धक्कादायक खुलासे केले होते. गेल्या वर्षी जुलै महिन्यात मायकल वुल्फ नावाच्या एका पत्रकारानं डेली बीस्ट पॉडकास्टमध्ये अनेक धक्कादायक दावे केले होते. ते म्हणाले होते की एपस्टीनच्या मॅनहॅटन इथल्या टाउन हाऊसमध्ये ज्या बैठका व्हायच्या त्यात अनेक महत्त्वाचे व्यक्ती यायचे. तिथे जे जे व्यक्ती आले होते त्या व्यक्तींमध्ये दलाई लामा हे सुद्धा होते. मी एपस्टीनच्या घरी दलाई लामा यांची भेट घेतली होती. दलाई लामा तिथं कदाचित आर्थिक कारणांमुळे आले असावेत, कारण दलाई लामा यांच्यासारखे अनेक लोक एपस्टीनकडून आर्थिक मदत किंवा देणग्या मिळवण्यासाठी त्याची भेट घ्यायचा प्रयत्न करायचे. स्वतंत्र पत्रकार आणि लेखक जेकब सिल्वरमन यांनी त्यांच्या Why was the Dalai Lama at Jeffrey Epstein's house या लेखात वुल्फ यांच्या या दाव्याबद्दल लिहिलंय. सिल्वरमन यांनी म्हटलंय की या दाव्यांबाबत त्यांनी दलाई लामा यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला होता, पण त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद आला नाही. जेफ्री एपस्टीन आणि दलाई लामा यांच्या संबंधांबाबत गेल्या वर्षी पहिल्यांदा हे दावे करण्यात आले होते. त्यानंतर आता एपस्टीन फाईल्समध्ये दलाई लामा यांचं नाव समोर आल्यानं या दाव्यांची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. पत्रकार जेकब सिल्वरमन यांच्या म्हणण्यानुसार दलाई लामा यांनी याआधी अनेक वादग्रस्त व्यक्तींकडून देणग्या स्वीकारल्या होत्या. 2009मध्ये त्यांनी एका धार्मिक कार्यक्रमात भाषण दिलं होतं, ज्याचं आयोजन कीथ रॅनियर यानं केलं होतं. रॅनियर यानं अमेरिकेत एका पंथाची स्थापना केली होती. पुढे त्याला मानवी तस्करी आणि लैंगिक गुन्ह्याच्या आरोपांखाली दोषी ठरवण्यात आलं. रॅनियर याला 2019 साली 7 आरोपांखाली दोषी ठरवून 120 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 2009च्या या कार्यक्रमात दलाई लामा यांनी भाषण दिलं होतं आणि त्यांनी कीथ रॅनियर याच्या खांद्यावर एक पारंपरिक तिबेटी स्कार्फही ठेवला होता. यानंतर दलाई लामा यांना $1 मिलियन देणगी मिळाली होती असा दावा सिल्वरमन यांनी केलाय. या सगळ्यावरून काय लक्षात येतं तर जेफ्री एपस्टीन आणि दलाई लामा यांचे संबंध असल्याचे दावे याआधीही झालेत, पण या दाव्यांना ठोस असा आधार नव्हता. मात्र आता नव्यानं उघड झालेल्या एपस्टीन फाईल्समध्ये दलाई लामा यांचं नाव 169 वेळा घेण्यात आले. एपस्टीनला आलेल्या आणि त्याने पाठवलेल्या अनेक ईमेल्समध्ये दलाई लामा यांचा उल्लेख आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे एपस्टीनशी संबंधित डॉक्युमेंट्समध्ये किंवा ईमेल्समध्ये एखाद्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख असला तरी याचा अर्थ ती व्यक्ती एपस्टीनच्या गैरकृत्यात सहभागी होती असा होत नाही. दलाई लामा यांचं नाव ईमेल्समध्ये असलं तरी त्यांचा एपस्टीनच्या गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याचा कोणताही पुरावा अजून समोर आलेला नाही. पण असं असलं तरी दलाई लामा यांचे जेफ्री एपस्टीनशी संबंध होते हे या ईमेल्समधून क्लिअर होतं. एका ईमेलमध्ये दलाई लामा आणि एका आयलंडचा उल्लेख आहे. महत्त्वाचं म्हणजे एपस्टीनचं गुन्हेगारी विश्वसुद्धा लिटल सेंट जेम्स आयलंडच्या अवतीभोवती फिरत होतं, त्यामुळे संशय निर्माण झाला. अजूनही एपस्टीन फाईल्समधली संपूर्ण माहिती समोर आलेली नाही, ती टप्प्याटप्प्यानं समोर येते. त्यामुळे येणाऱ्या काळात दलाई लामा यांच्याबाबत आणखीन काही खुलासे होतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, दलाई लामा आणि जेफ्री एपस्टीनचे संबंध असतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.